नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. मागील काही दिवसामध्ये महाराष्ट्राला काळीमा फासणारी जी घटना घडली, अर्थात ती घटना इतकी दुर्दैवी आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे जे सरपंच आहे संतोष देशमुख यांची निर्घृणपणे क्रूरपणे हत्या करण्यात आली. तो जो घटनाक्रम आहे आणि संपूर्ण बीड जिल्ह्याचा जो कारभार कसा चालतो याबद्दल सविस्तर ते स्थानिक आमदार सुरेश धस यांनी प्रभावीपणे अधिवेशनाच्या ज्या काळामध्ये अधिवेशनामध्ये त्यांनी तो मांडला. ते मांडत असताना, ते ऐकत असताना खरंच अंगाला शहारे येत होते, वेदना होत होत्या. इतकी निर्घृणपणे क्रूरपणे हत्या केली. एखादा व्यक्ती मध्यस्थी ज्यांनी केली, ते गेटवर काही आवादाची काही कंपनी आहे त्याच्यामध्ये गेटवर जी काही त्यांची बाचाबाची झाली आणि ती मध्यस्थ म्हणून ते सरपंच त्या ठिकाणी गेले, मध्यस्थी केली, परंतु त्याचा जो परिणाम आहे, मनामध्ये राग आहे, तो त्यांच्यावर काढण्यात आला आणि त्यांना गाडीत उचलून घेऊन त्यांना मारण्यात आलं. अत्यंत संतापजनक ही घटना घडलेली आहे. वेदना होतात अशी जी घटना ऐकल्यानंतर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा प्रभावीपणे त्याचं उत्तर दिलेलं आहे, परंतु अपेक्षा आहे की लवकरात लवकर जे कोणी या संदर्भात प्रकरणात आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी. इतकी निर्घृणपणे हत्या केली. 20-20, 22-22 वर्षाच्या वयोगटातील मुलांकडे बंदुकी आल्याच कशा? आज परिस्थिती बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ तिथे परिस्थिती अशी आहे की लोक भयावह परिस्थितीमध्ये आहेत. बरेच जण तिथून ते सोडून गेलेले आहेत, अशी परिस्थिती सुरेश धस यांनीही सांगितलेलं आहे. आम्ही काही वेगळं सांगत नाहीये. तिथले स्थानिक पत्रकार असतील, स्थानिक तिथले सामाजिक कार्यकर्ते असतील, आमदार साहेब असतील, यांनी जे सांगितलं आहे ती वस्तुस्थिती अशा परिस्थिती जी आहे त्या ठिकाणी.
अंजली दमानिया यांनी पण त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी सुद्धा त्या संदर्भात सांगितलेलं आहे. ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाईंनी सुद्धा ह्या विषयावर, ह्या घटनाक्रमावर भाष्य केलेलं आहे. इतकी तीव्र संतापाची लाट या महाराष्ट्रामध्ये उसळलेली आहे. अशी निर्घृणपणे, क्रूरपणे हत्या केली, ही एवढी त्यांच्याकडं क्रूरता आली कुठून? कायद्याचं धाक उरलेला काही नाही, हा प्रश्न निर्माण होत आहे सर्वसामान्यांच्या मनामध्ये. पोलिसांचा धाक राहिलेला काही नाही. सर्वसामान्य जनतेमध्ये हे प्रश्न निर्माण होत आहेत. तिथे अधिकारी वर्ग जायला का मागत नाही आहे? असे अनेक प्रश्न ह्या निमित्ताने समोर आलेले आहेत. इतके दिवस उलटून सुद्धा अजूनही जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेले नाही आहेत. एक दोन काही आरोपी अटक केलेले आहेत, परंतु जे मूळ सूत्रधार आहेत त्यांना अजून अटक केलेली नाही. मास्टर माइंड जे बोलतो त्यांना अजून अटक करण्यात आली नाही. असं का घडतं या बीडमध्ये? बीडचा बिहार होत चाललाय का? एकंदरीत हा बीडचा विषय झाला. परभणीचं सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. त्यांच्या आईचं म्हणणं असं आहे की माझ्या मुलाला कुठलाही आजार नाही, माझ्या मुलाला कुठलंही व्यसन नाही. पोस्टमार्टमचा त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की त्याला श्वसनाचा त्रास होता. एकंदरीत ह्या ज्या परिस्थिती अशा ज्या होत आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्याच्या मुळाशी आपण जाणार आहोत की नाही? हे असं का घडतंय? ह्या यंत्रणा अशा का कोलमडल्या आहेत? असे प्रश्न सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत. सर्वसामान्य आपल्याला विचारत आहेत, इतकी भयावह परिस्थिती अशी का झालेली आहे? सरकार कोणाचंही असो, काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो, शिवसेनेचा असो, बीजेपीचा असो, कोणाचाही असो, जेव्हा चुकतं, जे चुकीचं आहे त्याला आपण चुकीचं म्हटलं पाहिजे. जे असत्य आहे जे असत्य आहे, जे सत्य आहे ते सत्य आहे. परळी वैजनाथचे मी त्या ठिकाणी विचारणा केली स्थानिक नागरिकांनी, ते लोक, बरेचसे लोक ते सोडून चाललेले आहेत. इतकी भयावह परिस्थिती का निर्माण झाली आहे? त्याच्या मुळाशी आपण जाणार आहोत की नाही? आजची परिस्थिती अशी झालेली आहे की आपल्या मर्जीनुसार अधिकारी नेमायचे आणि आपल्याला हवं तसं त्या पद्धतीने कारभार करायचा.
त्याच्यामुळे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी नम्र विनंती आहे की आपण खूप एक हुशार व्यक्तिमत्व आहात, आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत की आपण हा जो महाराष्ट्राचा कारभार जो सुरू आहे, आता बीडच्या निमित्ताने हे पुढे आलेलं आहे, परंतु असे अनेक जिल्हे आहेत त्यामध्ये अशा घटना घडतात, ज्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत, ज्यांच्यावर नाही व्हायला पाहिजे त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल होत आहेत. अशी परिस्थिती आहे सध्या, वस्तुस्थिती अशी आहे. लोक आपली प्रतिमा ही खूप चांगली आहे, त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या गांभीर्याने ह्या सगळ्या घटनेकडे बघावं, जेणेकरून बीडच्या निमित्ताने हे समोर आलेली घटना आहे, परंतु ही संपूर्ण राज्यातील, जिल्ह्यातील, तालुक्यातील संपूर्ण ज्या सरकारी यंत्रणा आहेत त्यांना पारदर्शकतापणा कशी आणता येईल ह्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये किती अपराध झाले, किती गुन्हे झालेत याची सविस्तर माहिती आपण घ्याल. जे क्राईम केले आहेत त्याच्या किती जणांचा त्यात तपास लागलेला आहे, किती तपास चालू आहे, हे संपूर्ण लेखाजोखा आपण त्या ठिकाणी मागून घेतला पाहिजे. अलर्ट मोडवर यायला पाहिजे, आता आपण ॲक्शन मोडवर यायला पाहिजे. अशा ह्या ज्या घटना घडतात या का घडतात बघा, सर्वसामान्य जनतेकडून जेव्हा कळत नकळत एखादी चूक होते, बघा जी चूक आहे ती चूक आहे, मग ती कोणाकडून आहे, कोण कुठल्याही व्यक्तीकडून होऊ दे, ती चूक हे ती चूक आहे. परंतु त्याला त्याच्याकडून झालेली चूक तुम्ही कशी फरफडत त्याला नेता की नाही पोलीस स्टेशनला, मग यांच्या बाबतीत का असं इतका वेळ का लागला, गुन्ह्याचा तपास करायला, अटक करायला इतका वेळ का लागला, हे प्रश्न सर्वसामान्यांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांनी आपणही खूप जाणीवपूर्वक आपण करत असाल, माहिती आहे आम्हाला, आपण खूप काम चांगल्या पद्धतीने काम करत आहात, परंतु ह्याच्याकडे पण आपण गांभीर्याने लक्ष द्या. जे चूक आहे ते चूक आहे. एकनाथजी शिंदे साहेब सन्माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांनी सुद्धा या ठिकाणी लक्ष घाला. खरंच खूप वेदना होतात अशा जेव्हा या घटना घडतात, मनाला वेदना होतात. 20-22 वर्षाच्या तरुणाकडे बंदूक कशी येते? आज कोणाकोणाला लायसन दिलेले आहेत त्याचीच आकडेवारी घ्या, खरंच त्या गरज आहे का? नाही ते रद्द करा ह्या सगळ्या गोष्टी. शो शायनिंगसाठी हे ठेवणं, खरंच एखाद्याला त्याची गरज आहे, शेतीसाठी गरज आहे, त्यांच्यासाठी ठीक आहे, परंतु हे ज्या घटना घडतात त्याच्यामुळे आपण खूप अलर्ट मोडवर राहणं गरजेचं आहे. इतकी मजल जातेच कशी?
कोण खतपाणी घालतोय? या सर्व घडामोडींकडे जर आपण बघितलं, बारकाईने जर बघितलं तर ह्याचं आपल्याला जो मूळ आहे, मूळ ते शोधून काढलं पाहिजे. त्यासाठी सर्वांचंच सहकार्य अपेक्षित आहे. मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे, सर्वांनाच शिक्षण हे भेटलं पाहिजे, कोणीही वंचित राहता कामा नये. म्हणून येणारा जो भविष्य आहे आपल्याला सुधरवायचा असेल, चांगला घडवायचा असेल तर आपण हे जे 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 उपाययोजना करायला पाहिजे ते करणं गरजेचं आहे. जे बिघडलेले ही तरुण वयोगटातील काही मुलं, त्यांना कुठेतरी चाप बसण्याचं काम होईल. तुर्तास इतकंच मी आज ह्या निमित्ताने भाष्य करतो. परंतु महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या घडामोडी घडतात अत्यंत वेदनादायक आहेत, संतापजनक आहेत. जे बीडच्या संदर्भात जे आरोपी आहेत त्यांना लवकर लवकर आपण अटक करावी. परभणीच्या संदर्भात लवकर लवकर त्याचे न्याय लवकर लवकर लावावा अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.